नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने सध्या राजकीय गटतट आणि पक्षांच्या प्रचंड अशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. आज बागल यांच्या संपर्क कार्यालयात भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या मुलाखती सुरू आहेत. बागल यांच्या संपर्क कार्यालयात सुरू असलेल्या या मुलाखतीसाठी भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, याशिवाय भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल, दिग्विजय बागल यांच्यासह भाजपचे तालुकाध्यक्ष रामा ढाणे, याशिवाय सचिन पिसाळ आदी प्रमुख कार्यकर्ते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. बागल यांच्या संपर्क कार्यालयात या मुलाखतीसाठी सकाळपासूनच इच्छुकांनी गर्दी केल्याचं चित्र दिसलं. या मुलाखतींसाठी भाजपच्या सूर्यकांत पाटील यांच्या पत्नी मीनाक्षी पाटील, याशिवाय प्राध्यापक रामदास झोळ सर, याशिवाय गणेश झोळ, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी दादा पाटील, मकाई सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष दिनेश भांडवलकर, याशिवाय बागल गट आणि भाजपमधील अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित असल्याचं चित्र यावेळी दिसलं. करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 6 गट आणि पंचायत समितीचे 12 गण यासाठी या इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. यामध्ये नेमक्या कुणाला उमेदवाऱ्या मिळणार, कुणाला यामध्ये संधी मिळणार हे पाहावं लागणार आहे. मात्र भाजपकडे देखील इच्छुकांच्या संख्या जास्त असल्याचं चित्र यावेळी दिसलेलं आहे. या मुलाखतीनंतर कुणाला उमेदवारी द्यायची, त्यासाठी काय कॅटेगरी वापरली जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. स्थानिक पातळीवरती युती आघाडी केली जाणार का, महायुती म्हणून राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल यांना बरोबर घेतलं जाणार की स्थानिक पातळीवरती आणखी वेगळी काय रणनीती आखली जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र आज सुरू असलेल्या मुलाखतींना तेथे गर्दी असल्याचं चित्र दिसलेलं आहे. यावेळी मकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक सतीश निळ हे देखील उपस्थित असल्याचं दिसलं. याशिवाय अनेक कार्यकर्ते या मुलाखतीसाठी उपस्थित राहिल्याचं दिसलं आहे. या मुलाखतींसाठी कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह असल्याचं दिसलेलं आहे. नेमका मुलाखतीमध्ये किती वेळ जाणार आणि कुणाकुणाला उमेदवाऱ्या दिल्या जाणार, काय रणनीती आज आखली जाणार का हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र किती जण यामध्ये मुलाखत देतील हे देखील आपल्याला समजणार आहे. मात्र या मुलाखतीसाठी गर्दी असल्याचं चित्र यावेळी दिसलेलं आहे. धन्यवाद.